Hi everyone, welcome to Sarika's recipe. तर फ्रेंड्स, आज आपण बघणार आहोत आपल्या महाराष्ट्रातील पारंपरिक आणि अतिशय चविष्ट होणारी अशी भरली उकड वांग्याची रेसिपी. चला तर आपण ह्या रेसिपीला सुरुवात करूया. तर बघा, इथे मी पाव किलो वांगे घेतले आहेत. आता याला आपण कट करून घेणार आहोत. आता यापैकी एक वांगं मी तुम्हाला कट करून दाखवते. बघा, ह्याचे जे काटे आहेत ते आपल्याला पूर्णतः काढून घ्यायचे आहेत आणि जो एक्स्ट्राचं जे देठ असतं त्याच्यामधलं आपल्याला हे असं अर्ध देठ कट करून घ्यायचं आहे आणि याला मधोमध याला 4 फोडीत कट करून घ्यायचं आहे. आणि कट करून झालं की त्याला चेक करायचं आहे आतून कीड वगैरे तर नाही ना. आणि आता हे याच पद्धतीने आपल्याला सर्व वांगी कट करून घ्यायचं. तर इथं मी मिठाच्या पाण्यामध्ये हे वांगी कट करून ठेवली आहेत. तर आता यासाठी काय मसाला लागतो ते बघूयात. तर बघा, इथे मी तीळ घेतले, सफेद तीळ घेतलेत, गावरान हावरी म्हणतात त्याला. खोबरं घेतले भाजलेलं, भाजलेले शेंगदाणे, 10 ते 15 लसणाच्या पाकळ्या आणि 1 ते 1.5 इंच आल्याचा तुकडा घेतला आहे. तर आता आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये पहिलं शेंगदाण्याचा कूट करून घ्यायचा आहे. आता शेंगदाण्याचं कूट आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊयात साईडला. आणि आता यामध्ये आपल्याला आलं लसूण टाकून घ्यायचं आहे आणि याला मिक्सरमधून बारीक करून घ्यायचं आहे. आता आलं लसूण बारीक झालं की त्यामध्ये आपल्याला खोबरं आणि तीळ वाटून घ्यायचे आहेत. आता याला आपल्याला हा उरलेला मसाला यामध्ये पाणी टाकून याला चांगलं असं बारीक वाटून घ्यायचं आहे मिक्सरमध्ये. तर आता याला देखील आता मसाला वाटून झाला तर याला शेंगदाण्याच्या कूटमध्ये आपण काढून घेऊयात. आता काही सुके मसाले घेऊयात. बघा, इथे अर्धा चमचा मी हळद पावडर घेतलं आहे, त्यानंतर 1 चमचा धना पावडर घेतली आहे, त्यानंतर गरम मसाला घेतला आहे आणि अर्धा चमचा जिऱ्याची पावडर घेतली, त्यानंतर चवीपुरतं लाल तिखट घेतलं आहे आणि चवीपुरतं मीठ घ्यायचं आहे. आता याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. पूर्णतः मसाला एकजीव होईल असं याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता यामध्ये कोथिंबीर टाकायची आहे चवीपुरती आणि छान सगळा मसाला आपल्याला व्यवस्थित असा एकजीव करून घ्यायचा आहे, छान असा मिक्स करून घ्यायचा आहे. यामध्ये थोडासा लिंबाचा रस देखील घालायचा आहे, पण आता माझ्याकडे इथे लिंबू नाही म्हणून मी यामध्ये लिंबाचा रस नाही टाकला. तुमच्याकडे असेल तर नक्की यामध्ये अर्धा चमचा लिंबूचा रस देखील तुम्ही ते टाकू शकता. तर आता तुम्ही इथे बघू शकता मी हा जो मसाला आहे ते वांग्यामध्ये भरून घेते. जेवढा मावेल यामध्ये तेवढा हा मसाला यामध्ये भरून घ्यायचा आहे आणि पूर्ण भरून झाला की त्याला असं पूर्ण दाबून घ्यायचं आहे आणि वरती आलेला एक्स्ट्राचा जो मसाला आहे तो काढून घ्यायचा आहे. खूप जास्त एक्स्ट्राचा मसाला भरला की ज्यावेळेस आपण हे वांगे उकडवतो त्यावेळी तो बाहेर येतो, त्यामुळे खूप जास्त देखील भरायचा नाही, अगदी त्यामध्ये बसेल मावेल एवढाच आपल्याला यामध्ये मसाला भरून घ्यायचा आहे. आता याच पद्धतीने आपल्याला सर्व वांग्यांमध्ये असाच मसाला भरून घ्यायचा आहे. तर फ्रेंड्स, याआधी तुम्ही ही भाजी जर ट्राय केली असेल तर मला कमेंट्स बॉक्समध्ये नक्की सांगा आणि जर नसेल केली तर ही भाजी अशा पद्धतीने नक्की करून बघा, तुम्हाला देखील नक्की आवडेल. सर्व वांग्यांमध्ये मसाला भरून झाला आहे. आता ही सर्व वांगी आपल्याला एका चाळणीमध्ये ठेवायचं आहे. गॅसवरती एका पातेल्यामध्ये पाणी गरम करायला ठेवायचं, त्यावरती ही चाळणी ठेवायची आणि 15 मिनिटासाठी याला झाकण लावून शिजण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. तर 15 मिनिट झालेत, बघूयात वांगी शिजली की नाही. ते सुरीने चेक करूयात. बघा, सुरीचं टोक यामध्ये आरामात जाते. तर वांगी आपली शिजली आहे. तर आता गॅस बंद करायचा आहे आणि वांगे साईडला थंड होण्यासाठी ठेवून द्यायचे आहे. आता गॅसवरती कढई गरम करायला ठेवायची, त्यामध्ये 2 चमचे तेल टाकायचं आहे. आता तेल गरम झालं की यामध्ये 1 चिमूट हिंग टाकून घ्यायचं आहे आणि अर्धा चमचा जिरं टाकायचं. तर जिरं छान तडतडलं की यामध्ये आपल्याला बारीक चिरून घेतलेला कांदा टाकायचा आहे आणि कांद्याला छान तेलावरती परतून घ्यायचं आहे 1 ते 2 मिनिट. वांगं हे वातळ असतं, जेव्हा आपण वांग्याची भाजी करतो ना तर फोडणीमध्ये हिंग जरूर टाका, कारण त्यामुळे वांग्याचा वातळपणा कमी होतो. आता हा कांदा छान आपल्याला जोपर्यंत याचा कलर चेंज होत नाही तोपर्यंत असा छान याला परतून घ्यायचा आहे. आता यामध्ये थोडासा कढीपत्ता टाकून घ्यायचा आहे. अगदी कडक तेलामध्ये जर कढीपत्ता टाकला ना तर तो ओला असल्यामुळे तेलाचे शिंतोडे आपल्या अंगावर उडतात, म्हणून ह्या फोडणीमध्येच कढीपत्ता टाकायचा, म्हणजे ते तेल असं उडत नाही अंगावरती. आता कांदा छान परतला गेला आहे. आता यामध्ये टोमॅटो ॲड करायचा आहे. तर एक मोठ्या साईजचा मी टोमॅटो बारीक कट करून घेतला आहे. आता टोमॅटो यामध्ये छान फोडणीमध्ये ह्याला छान असं परतून घ्यायचं आहे. टोमॅटो आणि कांदा छान मऊ होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे. हे जे उकडवलेले वांगे आहेत ना ते तुम्ही असे देखील खाऊ शकता न फोडणी देता, पण फोडणी दिल्यामुळे थोडेसे अजून चटपटीत लागतात, टेस्टी लागतात, म्हणून त्याला फोडणी द्यायची. तर बघा छान असा टोमॅटो कांदा मऊ झाला आहे. तर आता जो वांग्यामध्ये मसाला भरला होता तो उरलेला काही मसाला जो आहे तो देखील या तेलावरती आपल्याला छान असा परतून घ्यायचा आहे. आता गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे आणि छान असं याला परतून घ्यायचं आहे. आता मसाला छान परतला जावा म्हणून त्यामध्ये अगदी थोडंसं पाणी यामध्ये ॲड करायचं आहे आणि 2 ते 3 मिनिट हा मसाला छान असा शिजवून घ्यायचा आहे. बघा मसाल्याने छान असं तेल सोडलंय. आता यामध्ये आपण उकडून घेतलेली वांगे ॲड करूयात आणि या वांग्याला 1 मिनिटभर छान या मसाल्यामध्ये छान असं परतून घ्यायचं आहे. आता गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आणि स्लो फ्लेमवरती ही वांगे छान असे परतून घ्यायचे आहे या मसाल्यामध्ये. तर बघा तयार आहे आपली उकड वांग्याची रेसिपी. ती रेसिपी आपल्या महाराष्ट्रातील खूप जुनी रेसिपी आहे आणि पारंपरिक रेसिपी आहे. तर फ्रेंड्स तुम्ही देखील ही रेसिपी नक्की करून बघा, तुम्हाला देखील नक्की आवडेल. तर ही भाजी मी एका सर्विंग बाउलमध्ये काढून घेते. तर फ्रेंड्स रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या फॅमिली फ्रेंड्ससोबत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. तर भेटूयात फ्रेंड्स अशाच एक नवीन रेसिपीसोबत नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.